सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक माननीय प्रकाशराव जमदाडे यांच्या वाढदिवसास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय रामण्णा जीवनौर चेअरमन, माननीय बसगोंडा जामगोंड व्हाईस चेअरमन, माननीय आप्पासाहेब कांबळे सचिव, कर्मचारी विजय लोहार, हुसेन उमराणी व सर्व संचालक व सभासद, बिळूर, तालुका जत, जिल्हा सांगली. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक माननीय प्रकाशराव जमदाडे यांच्या वाढदिवसास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मल्लिकार्जुन विकास सोसायटी, उमराणी, तालुका जत, जिल्हा सांगली. श्री आप्पासाहेब नामद, तालुक्याचे नेते, धुंडाप्पा बिराजदार चेअरमन, काशीनाथ नामद व्हाईस चेअरमन, माननीय बसवराज उन्नोळी सचिव व सर्व संचालक मंडळ, उमराणी, तालुका जत, जिल्हा सांगली. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक माननीय प्रकाशराव जमदाडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री बसवेश्वर विकास सोसायटी, बसरगी, तालुका जत, जिल्हा सांगली. चेअरमन माननीय चंद्रकांत बामणे, व्हाईस चेअरमन माननीय शिवानंद पटेल, सचिव हिरय्या मठपती व सर्व संचालक मंडळ, बसरगी, तालुका जत, जिल्हा सांगली. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक माननीय प्रकाशराव जमदाडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गुगवाड सर्वसेवा विकास सोसायटी, गुगवाड, तालुका जत, जिल्हा सांगली. माननीय रायप्पा अंदानी चेअरमन, माननीय महादेव नंदेश्वर व्हाईस चेअरमन, माननीय सिद्धगोंडा चौगुले सचिव व सर्व संचालक मंडळ, गुगवाड, तालुका जत, जिल्हा सांगली. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक माननीय प्रकाशराव जमदाडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सिंदूर सर्वसेवा विकास सोसायटी, सिंदूर, तालुका जत, जिल्हा सांगली. चेअरमन माननीय अण्णाप्पा जनगोंड, व्हाईस चेअरमन माननीय सदाशिव माडग्याळ, सचिव महादेव हिप्परगी व सर्व संचालक मंडळ, सिंदूर, तालुका जत, जिल्हा सांगली. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक माननीय प्रकाशराव जमदाडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक वज्रवाड सर्वसेवा विकास सोसायटी, वज्रवाड, तालुका जत, जिल्हा सांगली. चेअरमन माननीय चिदानंद चौगुले, व्हाईस चेअरमन श्री बाळगोंडा चिंतामणी, सचिव माननीय कल्लाप्पा चौगुले व सर्व संचालक मंडळ, वज्रवाड, तालुका जत, जिल्हा सांगली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.